महायुतीच्या सरकारचा या पंचवार्षिक योजनेतला पहिला अर्थसंकल्प काल सादर केला गेला आहे आणि काल सादर झालेल्या या अर्थसंकल्पासाठी मी आदरणीय अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर ह्या अर्थसंकल्पावरती चर्चा करत असताना आज सकाळपासून सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांची मतं त्या ठिकाणी ऐकून घेण्याचा आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. आणि मग हे सदस्यांची मतं जाणून घेत असताना ज्यांना ज्या पद्धतीने इनपुट्स मिळाले, ज्यांनी ज्या पद्धतीनं काही लोकांनी अर्थसंकल्प वाचला असेल, काही लोकांना त्यांच्या पीएने त्या ठिकाणी प्रिंट्स दिले असतील आणि त्या पद्धतीनं प्रत्येकानं अर्थसंकल्पाकडे बघण्याचा दृष्टिकोन त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केलाय. अध्यक्ष महोदय, मी पहिल्यांदा या सरकारचं मनापासून या ठिकाणी अर्थमंत्र्यांचं अभिनंदन व्यक्त करेन आणि हे व्यक्त करत असताना ज्या सकारात्मक गोष्टी मला या अर्थसंकल्पामध्ये दिसल्या, जाणवल्या आणि या अर्थसंकल्पाचा माझ्या मतदारसंघावरती होणारा परिणाम काय असेल याचं छोटंसं या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करतोय. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं भिवंडी, मालेगाव, इचलकरंजी या शहरांना खूप मोठं टेक्स्टाईल युनिटची एक परंपरा आहे, त्याच पद्धतीनं माझ्या मतदारसंघामध्ये विटा हे माझं सर्वात मोठं शहर आहे आणि या शहराला मोठ्या प्रमाणावरती टेक्स्टाईल व्यवसायाचं खूप मोठं त्या ठिकाणी युनिट्स त्या ठिकाणी आहेत आणि आमचा पारंपरिक व्यवसाय हा टेक्स्टाईलचा व्यवसाय आहे. मी राज्य शासनाचा मनापासून या ठिकाणी आभार मानेन. गेले अनेक वर्ष हा व्यवसाय थोड्याशा अडचणीच्या काळामध्ये जात होता, परंतु ह्या अर्थसंकल्पामध्ये आदरणीय अर्थमंत्र्यांनी या राज्यामध्ये महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची घोषणा काल त्या ठिकाणी केलेली आहे आणि या निश्चितपणे या मिशनच्या माध्यमातून माझ्या शहरातील या टेक्स्टाईल उद्योगाला काही नवी संजीवनी देता येते का यासाठी निश्चितपणे हा अर्थसंकल्प त्या ठिकाणी मला पूरक ठरतोय असं या ठिकाणी दिसतंय. अध्यक्ष महोदय, उद्योग विभागाच्या वतीने मी आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय उद्योगमंत्र्यांचं अभिनंदन पण करेन. या दोघांनीही आदरणीय मुख्यमंत्र्यांनी उद्योगमंत्र्यांनी दावोसमध्ये जी जागतिक आर्थिक परिषद झाली त्याच्यामध्ये जवळपास त्रेसष्ट कंपन्यांच्या बरोबर सामंजस्य करार झाले आणि पंधरा लाख कोटीची गुंतवणूक ह्या राज्यामध्ये त्या ठिकाणी येते. मी आपल्या माध्यमातून आदरणीय उद्योगमंत्र्यांना एवढीच या ठिकाणी विनंती करणार आहे की अत्यंत दुष्काळी असलेला माझा मतदारसंघ आता उपसा सिंचन योजनांच्या पाण्यामुळे सुजलाम सुफलाम होतोय आणि दळणवळणाची साधनं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती होत आहेत. गेल्या अडीच वर्षाच्या तीन वर्षाच्या काळामध्ये अनेक नवे नॅशनल हायवे माझ्या मतदारसंघामध्ये उभा राहत आहेत. त्यामुळं ही जी गुंतवणूक होणार आहे ह्या गुंतवणुकीतले काही मोठे युनिट किंवा मोठे प्रकल्प हे माझ्या मतदारसंघामध्ये यावे, जेणेकरून त्या भागातल्या तरुणांना त्यांच्या हाताला काम मिळेल, यासाठी मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतोय.
अध्यक्ष महोदय, परवा दिवशी राज्यपालांच्या अभिभाषणावरती मत व्यक्त करत असताना मी शक्तीपीठाच्या महामार्गाबाबतीत काही उल्लेख केला होता.
दहा पर्यंत संपू. दहा.
हा शक्तीपीठ महामार्ग माझ्या मतदारसंघातून जात आहे आणि तो जात असताना एक नवीन अलाइनमेंट होण्यासंदर्भामध्ये मी तुमच्या माध्यमातून राज्य शासनाला विनंती केली होती. त्या माध्यमातून तो शक्तीपीठ महामार्गाबरोबर भक्तीपीठ महामार्गाची सुद्धा मांडणी तुमच्या माध्यमातून व्हावी अशी मी सरकारला या ठिकाणी विनंती करतोय. पायाभूत विकासासाठी ग्राम मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना यासाठी सुद्धा भरीव तरतूद व्हावी, जेणेकरून मतदारसंघातल्या ग्रामीण भागाला खूप मोठ्या प्रमाणात दळणवळणाचा त्या ठिकाणी उपयोग होणार आहे. अध्यक्ष महोदय, एक अपेक्षा अशी आहे की ज्या पद्धतीने नवी मुंबई ते आंतरराष्ट्रीय विमानतळ लवकर कार्यान्वित होणार आहे, त्या पद्धतीनं माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी एक नवीन विमानतळ व्हावं यासाठी अनेक लोकांचा पाठपुरावा चालू आहे, अनेक लोकांच्या ठिकाणी आंदोलन झाले.
मी म्हणतो दहा दहाला संपवायचं म्हणता ना? नाहीतरी उद्या चार दिवस उद्या उरलेले बोलणारच आहे ना.
त्याचा सारासार विचार करून माझ्या सांगली शहरा शहरामध्ये एक विमानतळ व्हावं यासाठी आपण इथून पुढच्या काळामध्ये प्रयत्न करावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. अध्यक्ष महोदय, एक महत्वाची घोषणा अर्थसंकल्पामध्ये केली गेलेली आहे.
पाच दिवस आहे ना, मग
शेताम शेतीमध्ये आता कृत्रिम बुद्धिमत्तेचा ए आय टेक्नॉलॉजीचा वापर त्या ठिकाणी करण्याचा निर्णय आपण घेतला.
दहा दहाला फायनल करू.
अत्यंत दुष्काळी असलेला माझा मतदारसंघ आज टेंभू उपसा सिंचन योजनेमुळे सुजलाम सुफलाम होत असताना माझ्या भागातला शेतकरी अत्यंत प्रामाणिकपणे आणि ताकदीने त्या ठिकाणी नवीन नवीन प्रयोग करून, म्हणजे ज्या भागामध्ये फक्त खरीप आणि रब्बीवरती आम्ही अवलंबून असायचो तिथे आता आमच्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती द्राक्षे, ड्रॅगन फ्रूट, ऍपल बोर, किंबहुना आज मसाल्याचे सुद्धा काही प्रयोग शेतकरी आता त्या ठिकाणी मसाल्याचं उत्पादन घेण्याचा प्रयोग आमच्या भागामध्ये करतायत.
साहेबाचा फक्त निरोप पहा. उद्या करू ना, दहा पर्यंत संपू ना.
मी अध्यक्ष महोदय थोड्याच वेळ त्या ठिकाणी बोलतोय. माझ्या मतदारसंघामध्ये पळशी हे गाव आहे ज्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचे एक्सपोर्ट क्वालिटी द्राक्षे त्या ठिकाणी तयार होतात. आटपाडीमध्ये डाळिंबाचं खूप मोठं उत्पादन आणि सगळ्या बाग हे एक्सपोर्ट करणाऱ्या सगळ्या माझ्या बागा असतील आणि याच्यामध्ये निर्यातक्षम द्राक्ष आणि डाळिंब बनत असल्यामुळं माझा तालुका हा या शासनाला निश्चितपणे परकीय चलन मिळवून देणारा त्या ठिकाणी मतदारसंघ आहे. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये धनगर समाजासाठी, आदिवासी समाजासाठी अनेक योजनांची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माझ्या मतदारसंघामध्ये माझे धनगर बांधव खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी राहतात. माझी तुमच्या माध्यमातून सरकारला एवढीच विनंती आहे की ह्या धनगर समाजाचे एक पारंपरिक कला नृत्य आहे, गजनृत्य त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आमचा धनगर समाज त्या ठिकाणी खेळला जातो आणि ह्या खेळाला शासनाच्या माध्यमातून साहसी खेळाचा त्या ठिकाणी मान निर्णय करावा, त्याचा त्याला दर्जा द्यावा आणि हे जे लोक आमचे गजनृत्य खेळतात त्या लोकांना कलाकार मानधनाच्या योजनेमध्ये परिक्षेत्रामध्ये समाविष्ट करून त्या खेळणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी ह्या योजनेचा आणि त्यांना याच्या योजनेचा लाभ देऊन पेन्शन देण्यासंदर्भामध्ये निर्णय करावा अशी मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करणार आहे.
दहा दहा उद्या घेऊ ना, घेऊ ना.
अध्यक्ष महोदय, या बजेटमध्ये माझ्या जिल्ह्यातील म्हैसाळ या योजनेला सौर ऊर्जा करण्याचा निर्णय घेतला आहे. आशिया खंडातली सगळ्यात मोठी उपसा सिंचन योजना टेंभू उपसा सिंचन योजना आहे. ही म्हैसाळ योजना ज्यावेळेला सौर ऊर्जेवरती चालेल त्याचं सक्सेस स्टोरी घेऊन ही टेंभू उपसा सिंचन योजना सुद्धा भविष्यामध्ये सौर ऊर्जेवरती चालू करावी यासाठी मी तुमच्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी मी विनंती करतोय.
उलट आज पाच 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 मिनिटं बोलण्यापेक्षा उद्या दहा मिनिटं बोला ना.
अध्यक्ष महोदय, जलयुक्त शिवार ही आदरणीय मुख्यमंत्र्यांची ड्रीम प्रोजेक्ट आहे. मी मागच्या टर्ममध्ये करत असताना आमच्या मतदारसंघामध्ये प्रचंड काम ह्या जन्म जलयुक्त शिवारच्या माध्यमातून झाले. ही योजना पुन्हा एकदा तुम्ही या बजेटमध्ये समाविष्ट केलेली आहे. या जलयुक्त शिवारच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातली अग्रणी नदी ही बारमाही करण्याचं खूप मोठं काम या माध्यमातून झाल्याबद्दल मी आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या ठिकाणी अभिनंदन करतो. गाळमुक्त धरण शिवारयुक्त गाळ ह्या माध्यमातून माझ्या मतदारसंघाच्या जवळ असलेलं जे राजेवाडी तलाव आहे त्या तलावामध्ये याच्या त्या तलावाचा गाळ काढून आणि तो गाळ शेतकऱ्यांना देण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न व्हावा अशी अपेक्षा या ठिकाणी मी तुम्हाला व्यक्त करतोय. घरकुलांच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, केंद्र शासनाबरोबर तुम्ही पन्नास हजार रुपये राज्य शासनाचा देण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल मी आदरणीय सगळ्या मंत्रिमंडळाचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करेन. शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी मांडतोय. एक उमेद मॉल ही अत्यंत चांगली संकल्पना बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सशक्तीकरण करण्यासाठी आपण या ठिकाणी घेतले. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हा उमेद मॉल मॉल असावा अशी अपेक्षा तुम्ही व्यक्त केली, पण माझी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सरकारला एवढीच विनंती आहे की ह्या जिल्ह्यापुरता न मर्यादित राहता प्रत्येक तालुक्यामध्ये हा उमेद मॉल बचत गटांसाठी असावा अशी अपेक्षा मी तुमच्या पुढे समोर ठेवतोय आणि तुमच्या माध्यमातून हे पूर्ण करावं अशी अपेक्षा व्यक्त करतोय. अध्यक्ष महोदय, बोलण्या बोलण्यासारखे बरेच मुद्दे आहेत, पण वेळेचं भान ठेवून मी तुमची या ठिकाणी तुम्हाला मला बोलण्याची संधी दिली आणि ह्या मांडलेल्या अर्थसंकल्पाला मी या ठिकाणी मनापासून समर्थन करतो आणि सगळ्या सरकारच्या ठिकाणी अभिनंदन करून थांबतो. जय हिंद.
सन्माननीय सदस्य राजेश पवार.